मी शैला कांबळी आणि हे माझे अर्धांग डॉक्टर विजय कांबळी.
आणि मी विजय कांबळे.
आम्ही Narmada Parikrama करायचं ठरवलं, तो एक योगायोगच होता. परिक्रमेला सुरुवात केली त्याला त्यापूर्वी बरंचसं वाचन केलं होतं आणि कित्येक लोकांशी आम्ही बोललो ज्यांनी Parikrama केलेली होती किंवा परिक्रमेविषयी ऐकलेलं होतं. तर कोणाबरोबर करायची हे ठरलं नव्हतं आणि प्रभू ट्रॅव्हल्सचं नाव कधी ऐकलेलं सुद्धा नव्हतं. पण कोणाकडून मित्राच्याकडून रेकमेंडेशन आलं की प्रभू ट्रॅव्हल्स रिलायबल दिसते, तुम्ही त्यांच्याकडून करा. आता नर्मदेचा परिसर, नर्मदे असं म्हणतात की नर्मदेचा प्रत्येक नर्मदेच्या किनाऱ्याचा प्रत्येक दड दगड और प्रत्येक पाषाण हा तपस्वी आहे आणि प्राचीन तपस्वी. तर तर हा अनुभव आला की म्हणजे कोणाबरोबरही Parikrama केली तरी तुम्हाला तो आनंद मिळणार आहे आणि तुमचं आयुष्य, तुमचं आध्यात्मिक प्रगती थोडी तरी होणार आहे. पण प्रभू ट्रॅव्हल्सबरोबर Parikrama करताना हा जो आनंद मिळाला, मनशांती मिळाली, मनस्वास्थ्य मिळालं आणि ते कितीतरी पटीने जास्त होतं अपेक्षेपेक्षा. एक म्हणजे आम्ही it turned out that आम्ही ज्येष्ठातले ज्येष्ठ नागरिक होतो या या ग्रुपमध्ये. आमचं कौतुक एवढं झालं, आम्हाला प्रत्येक वेळेला आदराने सगळ्यांनी इतकं वागवलं की खरोखरच आम्ही भारावून गेलो आहोत. आणि बाकीच्या गोष्टीविषयी विजय बोलतील, पण मला एक सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला घाटावरून नर्मदेचं ज्यावेळेला स्नान करायचं होतं त्यावेळेला घाटाच्या पायऱ्या उतरताना इवन सॉक्स काढण्यापासून रागिणीने आम्हाला मदत केली. माझ्या खरंच डोळ्यातून पाणी आलं ते बघून. त्यांचा एकूण त्यांचं प्लॅनिंग is meticulous. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक आहे, कधी काय कुठे थांबायचं, कुठे लंच घ्यायचा, नंतर हे प्लॅनिंग केलेलं असतं ते त्याचं एक्झिक्युशन इतकं सुंदर. त्याचबरोबर जे अचानक असे इम्प्रॉम्प्टू प्लॅनिंग किंवा इम्प्रॉम्प्टू जे प्लॅनिंग म्हणण्यापेक्षा इम्प्रॉम्प्टू इव्हेंट्स त्यांनी केले. जसं होळीचा सण होता, पटकन आम्ही त्या रेस्टॉ त्या हॉटेलमध्ये त्यांनी होळीचा कार्यक्रम अरेंज केला. नंतर आजच आमच्या एका सहप्रवाशांचं ची वेडिंग ॲनिव्हर्सरी होती, त्यांच्यासाठी सेलिब्रेशन केलं. इतकं म्हणजे घरगुती प्रोफेशनल एन्व्हायरमेंट आणि तरीही इतक्या मायेने सगळं केलं की आम्ही खरोखरच भारावून गेलो आहोत. आणि आता तुम्ही बोला, कारण मी फार बोलते.
<laughs> शै शैलाने सगळं कवर केलं आहे, पण एक गोष्ट मला सांगा आनंदाने सांगायची वाटते की प्रभू ट्रॅव्हल्सने जे Parikrama अरेंज केली आहे, मला सुरुवातीला मी जेव्हा रजिस्टर झालो त्यावेळेला वाटलं नव्हतं की इतक्या प्रेमाने आनंदाने ही इव्हेंट पार पडेल, पण ते सगळं खरं आहे. आणखीन मला दुसऱ्यांना पण मी आता सांगेन की तुम्हाला जर Parikrama करायची असली तर तुम्ही प्रभू ट्रॅव्हल्सचं नाव घेऊन तुम्ही ते आनंदाने करू शकता.
मला आणखी एक ॲड करावं असं वाटतं की आम्ही दोघंजणं अमेरिकेचे रहिवासी आहोत आणि तिथे गेली पन्नास वर्ष राहिलेले आहोत. त्याचा एक साईड इफेक्ट म्हणजे आमची पोटं खूप नाजूक आहेत. एकूण डायजेशन सिस्टीम अगदी फारच डेलिकेट झाली आहे. असं असूनही आम्ही कित्येक रिमोट भागात जाऊन तिथल्या तिथल्या तिथे जेवलो, पण हे सगळं जेवण घरगुती होतं आणि ह्या पंधरा दिवसात आम्हाला जराही त्रास झाला नाही.
नाही.
This is incredible की असं सर्रास होत नाही. आम्ही बरेच प्रवास केलेले आहेत इथे येऊन आणि बरेच वेळेला बऱ्याच गोळ्या खाल्लेल्या आहेत त्यासाठी. So thank you very much. आम आमचं सगळ्यांना आग्रहाचं निवेदन आहे की तुम्ही प्रभू ट्रॅव्हल्सला ट्रॅव्हल्सबरोबर एकदा तरी यात्रा करा.
ओम नर्मदे हर.
Narmada हर.